याच्या ओळी
त्या दोनच वळी देतो बरोबर इथून एवढं.
हा ह्या दोन ओळी नाही तर काय करतील, सगळ्याला प्रसारित करणार.
हं.
ह्याला स्प्रे केला नसल्यामुळे आठ दिवस ह्याच्या आले लाल कोळी.
हं.
हे दिसतंय पानावर, ते दिसतील
हं, आहे ना.
पानाच्या खाली टार्गेट.
हं, हं, हं.
हां, सुरुवातीला स्प्रे मोरते झाड.
हम्म हम्म
मोठं झाड ते केलंच नाही आठ दिवसांनी काय.
त्याला काय केलं नसल्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पानाच्या खाली जाऊ द्या.
हं.
आता कसं स्प्रे करता?
हं. नाही नाही बा.
तो एरिया तिथला तिथला धुवूनच घ्या बरं का, एवढं जे आहे.
पहिला जोड.
सचिन, ए सचिन इकडे आहे
जोडलेला आहे पण माराय नाही.
नाही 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 एस टी पी जोडायला पाहिजे.
सचिन. ऐक इकडे. पाणी जास्त मारायला पाहिजे. पाणी जास्त मारायला धुवूनच घे.
आणि पाणी जास्त मारा, ही एवढी झाड आहे ती ना एवढी पूर्ण धुवून घ्या, नाहीतर सगळी ओळ घेऊन गेल्या सगळ्या प्लॉटमध्ये करते.
हो. ते तुम्ही परवा एक शेड्यूल पाठवलं तेच कंटिन्यू करायचं का नवीन दुसरं?
हा बघू, मला दाखवा की ते मी त्यात काय बदल आहे का बघूनच मग पुढे
ते ते मग मी काय के केलंय ते तुम्ही येणार दोन दिवसानंतर मी आणलं नाही औषध, ठीक आहे तुम्ही आल्यानंतर दाखवायचं मगच सांगायचं.
बघ बघून बघून करू.
सचिन लय बोला की.
तुम्हाला पावसामुळे
सचिन
सरी ते मल्चिंगवर पाणी खाली येते ना सगळं, ते पण झालं.
पण जास्त हे बेटा जास्त पवारांचा आहे बरोबर.
हे बघा.
वाळलं पाहिजे.
आपण त्याला खापरी किड म्हणतोय बघा, असं एकदम छोटी असते, काळी
हां हां
काळ्या कलरची
हं, हं.
काळ्या कलरची
हा हा खतात जास्त
खतामध्ये येते किंवा काळ्या
खतामध्ये येते बघा.
हां, खतामध्ये असते की बारीक
ते आपण हे मग घोडा
अगोदर
ते
घोडा म्हणतो माहिती आहे काय?
हा
बारीक असते
घोडा ना घोडा ना
गोळा नवा.
ती कानात वगैरे जाते ती बारीक
हा हा
घट असते तो.
ते
हा तर ते गोगलगायसारखं असं राऊंड कातरते त्याला, ते लक्षात येत नाही आपल्या.
ते असं
ते हे सेम
ते ते
आणि त्याला ते कुठल्याच मा- माझ्या अनुभवानंतर कुठल्याही औषधानं मरत नाही. साहेबांना काय माहित असेल काय माहित.
बघितलंय मी, काय केलं माहिती आहे का, त्याला पोलीस किंवा भांबला सगळं करून बघितलेलं आहे, पण ती शक्यतो जातच नाही.
बर. जात.
काय जर केली तर जातच नाही. मग ती कधी करायला लागते टार्गेट त्याला संध्याकाळी लेट नऊ दहाच्या दरम्यान आहे का, ते आळवणी घालायला लागते हमलेची पोलीसची आळवणी
हा, आणि शक्यतो रा- रात्रीच बाहेर पडते,
रात्रीचं बाहेर पडते, असं दिवसा अजिबात दिसणार नाही आणि ते असंच खायला सुरुवात करणार.
त्याच्यामुळेच झालंय ते, ते शंभर टक्के त्याच्यामुळे झालं.
आणि आपण काय करतो, खाल्लेलं दुसऱ्या दिवशी
फॉलो टेक्नॉलॉजी
आणि जिथं खडकाळ जमीन आहे त्याच्यामध्ये प- त्याचा अं, वस्ती जास्त आहे.
बघितलं
जास्त आहे हे जरा काळकाळ आहे
शंभर टक्के, आणि
त्याचं गोगल आहे का?
थोडं मिक्स आहे.
ते ह्याच्यातच राहते, ढेकळाच्या खाली राहते.
गोगल काय ना ते आपण
हां,
घोडा
त्याला इथं आपल्या इथं
आपण स्नेल किल
घोडा
खापरी किडा म्हणतात त्याला.
टाकणार आणि परत अडचण.
खापरीकडे काळा असते जरा.
हा, घोडा
ते घोडा घोडा म्हणून घोडा
ते नव ते नव ते नव काळा असते खापरीकडे.
नवा, घोडा नवा, एकदम काळी बारीक
घोड्यासारखंच असते ते. हे लांबड ते हे होणार
लांबडं पण नव, एवढं
नाही नाही
लांब नाही,
बारकं असते,
उडते ते
ओढत बी नाही,
उडत नाही ते, उडत पण नाही ते
लांबडी डायनासोर करता आपलं लांबडे.
ओढत पण नाही ते.
एवढी एवढी बारीक असते आणि तो सोड असते
खापरीकडे असते.
हा,
आपण बहुतेक टाकलं होतं आहे, आम्ही व्हिडिओ तो अपलोड केला
तेव्हा गेले आम्ही पावल्यातला गेलो सकाळी.
युट्यूबला जाऊन बघा, एक व्हिडिओ आहे.
उंदराची लेंडी असते की नाही तेवढीच.
हा तसा तेवढा
ते किडा म्हणतात ते.
त्या किड्याचा आम्ही व्हिडिओ अपलोड केलाय, रात्रीचा जाऊन तो व्हिडिओ बनवलाय.
हा, टायटल
माझा चप्पल काढून ठेवाय.
किती
औषध घेणार आहे ती.
आणि दहा फुटाचं सगळं उडलं ते. त्यामुळे मग त्यांनी म्हणलं पाच फुटच ताकद लागते त्याला.
थोडंसं चेंज करून देतोय आहे, थोडा चेंज आहे. आता ही लाल कोळीमुळे थोडं चेंज होणार. तर स्लो मोशन एकदम व्हिडिओ बनवा, हळूहळू व्हिडिओ असा बनवा.
एकदम
मगाशी मी सांगितलंय. आणि नुसतं हे काय झालंय असं म्हणा, म्हणू बी नका, थ्रिप्स आहे आळे काय म्हणूच नका. म्हणलं तरी चालतंय, ओळखता आलं तर बरंच, नाही काय आलं तर तेवढं फक्त करा, म्हणजे लक्षात येईल लगेच. आणि एकदम हळू, मी मग सांगितलं ना, काय जण प्लॉट तिथं रोडला उभा राहते तिने फोटो टाकते, कसं ओळखायचं काय झूम तर करून ओळखते ती सॅटेलाइट न बघते तसं झालं.
दिसणार पण नाही त्यात.
<laughs> उगाच बोल करायचं तसं तसं नाही, इथून येऊन काय आहे ते जवळ न करा. मी मगाशीच सांगितलं की पालघरचे एक आहेत काच हे काय कल्पेश सावे, आणि ह्यानी तेवढे स्लो आणते बघ, हे सगळे दाना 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 पळतच जाते तिकडून व्हिडिओ
चालेल.
त्यांनी अ- अनुभव येते त्यात, त्यामुळे त्यांना ते
घेऊन किंवा फोटो काढून घेऊन. काय जणाचा ब्लर सुद्धा येत, पण ते आपलं बघून आपलं द्यायला लागतंय मग कसं तरी ते करू नका,
झूम करून अंदाजे.
काय करायचं, व्हिडिओ करायचं आणि आपण स्वतः बघायचं एकदा.
ती करू नका.
स्लो मोशन मध्ये द्यायचं.
हा बघायचं. हा हा.
जी समस्या आहे ते आपल्याला समजायला काय, मग आपल्याला नाही समजलं तर मग ते मग पुढं कसं करणार?
चला.
मी तुमचं.